मी BDO Satish बुध्दे साहेब यांच्या संपर्कात होतो आणि त्यांना मी सांगितलं, साहेब, भारताची अशी एक महान विद्या आहे की ज्या दैनंदिनी आपण जर तशी उपयोगात आणली तर सर्व व्याधी नष्ट होतात, सर्व आजार समोर जातात. तर मला म्हटलं एक दोन अशा निष्ठावान सरपंचाचं आणि गावाचं नाव द्या की जे लोक याचा पुढे अनुकरणाचं करू शकतील. तर त्यांनी मला फत्यापूर या ग्रामपंचायतचं नाव दिलं आणि आता मी ग्रामविकास अधिकारी बिपिन बागल साहेबांशी बोलत आहो, कारण यांनी ते मी यांना व्हॉट्सअपवर यांनी वाचलं आणि ते नमस्कार करून मला आभार मानले. त्यामुळे यांच्यात तळमळ आणि जिज्ञासा हे माझ्या लक्षात आलं आणि यांना मी या आहार पद्धतीमुळे कशा व्याधी नष्ट होतात हेही सांगितलं. आणि 1966मध्ये उत्तर प्रदेशचे राज्यपाल नाथबंधुदास यांनी या विद्येकडे लक्ष वेधलं. 19 मार्च 2013ला रामनरेश यादव यांनी मध्य प्रदेशच्या सर्व आमदारांना ही विद्या माहीत करून दिली. मात्र दुर्दैवाने त्यावेळेस यूट्यूब नसल्यामुळे ती देशभर गेली नाही. तर आता मी यांना ब्रीफिंग दिलं की ही विद्या काय आहे, कशी आहे, तर यांनी अभ्यास केला आणि आता मी या गावात पुढच्या उपक्रमांना लागत आहो. तर साहेबांच्याकडून मी शुभेच्छा घेण्याच्या हेतून त्यांचं मनोगत जाणू इच्छितो.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी फत्यापूर बिपिन बागल आहे. गणपत वाघ सरांनी जी आत्ता मला सकाळपासून जी माहिती दिली, या पोस्टरच्या माध्यमातून जी पोस्टरमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, जो दैनंदिन आहार कसा घेतला पाहिजे त्याबाबतच्या आम्हाला क्लिप दाखवल्या आणि की एक नॅचरल आपण जगत असताना एक सामान्य पद्धतीनं आहार मेंटेन केला तर आपली एक 90% आजार आपल्याला होणारच नाही आणि जरी झाले तरी त्याची व्याधी आपण समूळ नष्ट करू शकतो.
समूळ नष्ट होतो.
याबाबत आमच्या इथं जनजागृती केली. आत्ता बचत गट असतील यांनाही सरांनी माहिती दिली. गावातील आमचे तरुण मंडळ होते त्यांना देखील माहिती दिली आणि अतिशय एक आपण साध्या राहणीतून आहाराचा जर समतोल राखला तर आपण कोणतीही व्याधी आपल्याला होणार नाही, याबाबत जे मार्गदर्शन केलं याबद्दल आमच्या ग्रामपंचायतीने वतीने मी त्यांचं आभार मानतो आणि त्यांच्या हातून असं विधायक काम आयुष्यभर घडो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय फत्यापूर म्हणूया.
जय फत्यापूर.
आणि तुम्हाला असं विनंती अशी की एक वर्षानंतर या गावात एकही व्याधीमुक्त व्यक्ती राहायला नको, त्याच्या व्याधी नष्टच होतील अशी आपण शुभेच्छा करूया.
Thank you.